चलो.
नमस्कार, KB Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आहोत खंडाळ्यामध्ये. तर खंडाळ्यामध्ये आपल्या संघ आज खंडाळ्याचे तलाठी आप्पा आपल्या संघ आहे, तसेच कृषी सहाय्यक मॅडम बी आपल्या संघ आहे. तर यांना आज जी ही नुकसान झालेली आहे खंडाळ्यामध्ये अतिवृष्टीमुळे या पावसामध्ये, तर त्या बाबतीत आज इथे पंचनामा करायसाठी तलाठी आप्पा पण आलेले आहे, मॅडम पण आलेले आहे. आता या बाबतीत ते त्यांचं काय आहे, विशेष सरकारकडून काय गोरगरीब जनतेला, शेतकऱ्याला काय भरपाई दिली जाते किंवा पुढचं नियोजन कसं राहील? तर आप्पा, आपलं पुढचं आलं काय काय कसं राहील आता या शेतकऱ्यांसाठी?
आपल्या खंडाळ्यामध्ये खंडाळ्या सर्कल असल्यामुळं या ठिकाणी आपली पावसाची नोंद आपण मंडळीची पूर्ण आपल्या खंडाळ्यामध्ये होते. तर या ठिकाणी या सप्टेंबर 23 सप्टेंबरला <clears throat> अतिवृष्टी झालेली होती 68 mm. तीच नाही का आता 28 तारखेला सुद्धा नाही का अतिवृष्टी झाली आपण ती जवळपास नाही का 130 mmच्या जवळपास झाली. यामुळे नाही का अतिवृष्टी आणि सलग पाऊस यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झाले आणि जवळपास आपल्या खंडाळ्याचं 3600 हेक्टर जवळपास क्षेत्र आहे. तर आपण नाही काय पूर्ण 8 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे नाही का आपण पंचनामे करणार आहोत. ज्या ठिकाणी बाधा झालेली अशा प्रकारची नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे आपण पंचनामे करणार आहोत. विशेषतः नाही का ज्या ठिकाणी पाणी साचलेलं असेल, अशी नाही का मकाचं नाही का पडझड झाली असेल, सर्व पिकं जे पिकं आहेत त्या सर्वांचे आपण पंचनामे या ठिकाणी करणार आहोत. आणि एक सुद्धा बाधित शेतकरी ज्याचं नुकसान झाले त्या शेतकऱ्याचे नाही का पंचनामे 100% होणार. त्यातले कोणत्याही गावातले कोणत्याही शेतकऱ्यांनी का काळजी करू नये. त्यापर्यंत आम्ही पुढील 8 दिवसामध्ये सर्व पंचनामे क्लिअर करून शासन दरबारी आपल्याचा अहवाल आपण सादर करणार आहोत.
पंचनामा कधीपासून सुरू करणार आहे तुम्ही?
नाही, आम्ही तर 23 तारखेपासूनच नाही का अतिवृष्टी झाल्यापासूनच नाही का आम्ही त्याची पाहणी करतोय. विशेष म्हणजे 23 तारखेला धरणा शेजारी आणि जिथं सांडवा असतो किंवा नदीकाठी तिथं नाही का 23 तारखेला खूप झाला होता पाऊस. त्या सांडव्यामध्ये नाही का भरपूर नाही का जवळपास दूर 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 वाहून जात असताना काही लोकांचे जास्त नुकसान त्या ठिकाणी झाले होते. पण नाही का 28 तारखेमध्ये जास्त नुकसान झाले. फक्त धरणा शेजारीच नाही किंवा नदीकाठीच नाही, तर नाही का जवळपास नाही का सर्व बाजून नाही का नुकसान भरपूर प्रमाणात झाले. तर आम्ही नाही का त्या ठिकाणचे नाही का आम्ही पंचनामे आता त्या 23 तारखेनंतर आम्ही सुरू केले. आम्ही शासनाने आम्हाला त्यावेळेस तात्काळ नाही का आपण सूचना दिल्या होत्या, त्याचं आम्ही नाही का पूर्णपणे नाही का पालन करत आहोत. आणि आजसुद्धा नाही का विशेष म्हणजे पुढच्या 8 दिवसामध्ये खंडाळा गावाचे आम्ही पूर्ण पंचनामे, खंडाळा गावाचीच नव्हे तर पूर्ण तालुक्यामध्ये नाही का पूर्ण प्रशासकीय यंत्रणा, यामध्ये ग्रामस्तरीय जे काही अधिकारी आहेत आमचे, विशेष म्हणजे तलाठी असेल, आमची ग्रामसेवक असेल, कृषक असेल, या सर्वांची टीम नाही का या ठिकाणी नाही का कार्यरत राहणार आहेत. त्यासोबतच नाही का इतर सुद्धा नाही का आमचे जे काही कर्मचारी असेल, कोतवाल असेल, तुमच्या ग्रामपंचायत.
कर्मचारी असेल, या सर्वांचा यामध्ये सहभाग असणार आहे. यामध्ये सगळ्यांचा सहभाग असल्यामुळे सर्व लवकरात लवकर आम्ही त्या ठिकाणी पंचनामे करणार आहोत. सर्वांची नुकसान भरपाई जेवढ्या लवकरात लवकर होईल आणि प्राप्त होईल त्यासाठी आम्ही प्रयत्नसुद्धा करत आहोत आणि लवकरात लवकर पूर्ण करू.
आपल्या संघ कृषी सहाय्यक मॅडम आहे. मॅडम, तुमचं नाव आणि परिचय सांगा आणि शेतकऱ्यांसाठी काय पुढचं नियोजन राहणार आहे तुमचं?
हॅलो, मी सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती राही MB Khandala सजामध्ये आहे. खंडाळा आणि पांडव ही गावं आहे माझ्याकडे. तलाठी आप्पांनी आपल्याला सर्व सविस्तर सांगितलेलंच आहे. आम्ही सर्व ग्रामस्तरीय जी समिती आहे आमची, तलाठी आप्पा, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक सर्व मिळून आम्ही तातडीने पंचनामे करणार आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधित शेतकऱ्याला आम्ही वंचित ठेवणार नाही, याची काळजी घेणार आहे.
मध्ये 27 सप्टेंबर, 28 सप्टेंबरला अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाली आहे. ती नुकसान भरपाई शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना मिळावी अशी या खंडाळा ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच खंडाळ्यातील प्रशासकीय अधिकारी आप्पा, कृषी सहाय्यक मॅडम या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहे. त्यांच्या जे निदर्शनास आलं त्या हिशोबाने त्यांनी शेतीचे पंचनामे तात्काळ करावे अशी ग्रामस्थांची मागणी.
आपल्या संघ कैलास वेळंजकर हे शेतकरी आहे, 225 गट नंबर आहे. तर आपण बघू शकता, आता ही जी मका आहे पूर्णपणे खाली पडलेली आहे, पावसामध्ये भिजलेली आहे, पूर्ण मका खराब झालेली आहे. तर वेळंजकर, तुमचं काय म्हणणं असेल या प्रशासनाला काय सांगणार आहे किंवा मग?
आमचं एकच म्हणणं आहे का अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्याचं बऱ्याच बऱ्याच ठिकाणी नुकसान झालं. तर एवढंच करावं सरकारने तर सगळ्याचे पंचनामे करून सगळ्याला मोबदला त्याचा द्यावा, बस एवढंच.
आहे तर यांची काय प्रतिक्रिया आज जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं या बाबतीत ते काय म्हणताय?
27-28 तारखेला जी ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये एक पावसानं धुमाकूळ घातला होता आणि त्याच पावसाचा खंडाळ्यामध्ये काल सकाळपासून आम्ही बरेच जण, एक 7, 8, 10 जण सकाळी बऱ्याच शेतकऱ्याकडे त्या दिवशी तिथं जाऊन काल त्या ठिकाणी भेटी घेतल्या. त्याच्यात का खंडाळा गावचे माजी उपसरपंच कैलास ताते वेळंजकर असतील, नवनाथ भाऊ सोनवणे असतील, रावसाहेब भाऊ कदम असतील, असे बरेच मित्रपरिवार काल आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जाऊन भेटी घेतल्या. आणि कालच आम्ही आवाहन केलं होतं की काही शेतकऱ्यांची भावना झाली की नेते बिते हे जे फक्त गंगथडीला त्या ठिकाणी फिरताय. आणि आम्ही बी काल एक सर्व हे तपासल्यानंतर इथं अतिवृष्टीमुळे खूप मोठी नुकसान खंडाळा गावामध्ये झालेली आहे. आणि आपण सांगितलं की 23 तारखेपासून त्यांची हे चालूच आहे, परंतु 27-28ला ह्या खंडाळा गावामध्ये आज अशी परिस्थिती झाली, शेतकऱ्याची उद्या दिवाळी कशी साजरी करावं. म्हणून काल बी आम्ही एक आवाहन केलं की या महाराष्ट्र राज्यातल्या फक्त आमदार, खासदार आणि माजी आमदार यांचे जर फक्त पगारच जर त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी दिले तर हा शेतकरी सुखी त्या ठिकाणी होईल. 12 महिन्याचे पगार आमदार खासदार यांना शेतकरी जगला तर देश जगणार आहे. म्हणून या ठिकाणी आप्पा असतील, मॅडम असतील, बरेच जण आज सकाळपासून त्यांनी या ठिकाणी पंचनामा करायला सुरुवात खंडाळा गावामध्ये केलेली आहे. सकाळीच ह्या तालुक्याचे उपजिल्हाधिकारी जरार साहेब आणि सावंत साहेब यांच्याबरोबरही चर्चा झाली. आज सावंत साहेबांनी ते बी 4 वाजेपर्यंत खंडाळ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिशय शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी भेट देण्यासाठी येणार आहे. मी सरसगट यांना शेतकऱ्याला सरसगट पंचनामा करून आणि त्यांना हेक्टरी मला तरी वाटतं की आज हेक्टरी जर असेल तर 50 आणि 60 हजार रुपये खर्चाना सुद्धा त्या ठिकाणी आवरलेलं नाही आणि मातीमोल पिकं या ठिकाणी झालेले आहे. संपूर्ण हा शेतकरी हा खूप याच्यामध्ये आहे, म्हणून याला धीर देण्यासाठी सरकारने लवकरात लवकर पावलं उचलून आणि यांना चांगल्या प्रकारची मदत मिळवून द्यावी, तरच ह्या शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात त्या ठिकाणी होणार आहे. कारण दसरा आणि दिवाळी हे पूर्ण शेतकऱ्यांच्या तोंडाचं पाणी पळालेलं आहे. याला सरकारने तत्काळ निर्णय घेऊन आणि सरकारला मदत करावी ह्या निमित्ताने. आणि खंडाळा गावात मी विशेष राठोड साहेब असतील, मॅडम यांचं विशेष, कारण गावात बारीक निरीक ज्या जाणाऱ्या गोष्टी, काहीच्या विहिरी बुजलेल्या आहे, काहीच्या मक्का गेल्या, काहीचे कांदे गेले, एकही शेतकरी या ठिकाणी वंचित राहणार नाही त्यांनी आता सांगितलं. म्हणून यांनी स्वतः लक्ष घालून आणि शेतकऱ्याला मदत व्हावी हीच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या जिल्हा कृषी सहाय्यक मॅडमना तर लवकरात लवकर आता ते पंचनामे करणार आहेत. K,B न्यूजसाठी राजीव आंबेकर, खंडाळा.
नाही, 200.
226.
राहू दे.
वाल्मिक अंबादास.
वाल्मिक अंबादास. गट नंबर 223.
नंबर 75 मंगल रमेश मगर यांची जवळजवळ 1.5 एकर क्षेत्र हे पूर्ण असं झालेलं आहे. माती पण राहिली नाही मक्कामध्ये. हे असं झालेलं आहे. पूर्ण जमीन अशी खाली खरडून गेलेली आहे. हे अशी. गट नंबर 74 पुंजारी किसन काळे यांची ही विहीर पूर्णपणे हवार झाली आहे आणि जमीनसुद्धा पूर्ण अशी खरडून गेली, काही राहिलं नाही. पूर्ण जवळजवळ 1.5 एकर जमीन ही खरडून गेलेली. हे असं आहे. अजून बी त्याच्यात पाणी आहे. हे पूर्ण जिथं जिथंवर दिसतंय तिथवर पूर्ण हे खरडून गेलेलं आहे. हे असं कडालागी वळण टाकले होते, पूर्ण वळणसुद्धा हवार झालं. हे असं आहे. पाण्यात जवळजवळ जमिनीमध्ये 4 ते 5 फूट असे गड्डे पडलेले, 7 ते 8 ठिकाणी असे गड्डे. हे त्या जमिनीचे मालक. अशी जमिनीचे खरडून गेली.